सिंहासन. अर्थमंत्री विश्वासराव दाभाडे अर्थात डॉक्टर श्रीराम लागू पत्रकार दिगू टिपणीसशी फोनवर बोलतायत आणि त्यांच्या शेजारी बसलेली त्यांची सून दाभाडेंनी ओठात धरलेली सिगारेट पेटवण्यासाठी धडपड करताना आपल्याला स्पष्ट जाणवते. दाभाडे फोनवरून दिगूला म्हणतात, <laughs> आमच्या सूनबाईने खास तुमच्यासाठी नागपूरहून संत्री आणली आहेत, असे सांगून फोन ठेवतात. सून हसते आणि पुढच्याच दृश्यात दाभाडे आपल्या सुनेसोबत बॅडमिंटन खेळताना दिसतात. खेळून झाल्यावर "You played a lovely game" असे दाभाडे तिला म्हणतात आणि सून आपले केस मोकळे सोडते. दूरवरून तिचा नवरा तिला बघतो. सासरा आणि सुनेची ही जवळीक दिग्दर्शक अचूक हेरतो आणि पुढे संपूर्ण चित्रपटभर सासरा आणि सुनेचा हा लवली गेम आपल्याला आठवत राहतो. मराठी चित्रपटसृष्टीत मैलाचा दगड ठरलेला हा चित्रपट होता सिंहासन. आजपर्यंतचे सगळे सर्वोत्तम चित्रपट जर एकत्र करायचे झाले तर त्या पंक्तीत सिंहासनचे स्थान पहिल्या रांगेत आहे. राजकारणावर भाष्य करणारा असा प्रभावी दुसरा चित्रपट आज तगायत बनला नाही. पत्रकार अरुण साधू यांच्या सिंहासन आणि मुंबई या दोन कादंबऱ्यांच्या आधारावर विजय तेंडुलकरांनी सिंहासनची कथा रचली. दिग्दर्शक जब्बार पटेलांनी या चित्रपटाला सोन्याचा मुलामा दिला, तर अभिनेते अरुण सरनाईक, डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले, दत्ता भट, सतीश दुभाषी, नाना पाटेकर, रीमा लागू यांसारखे त्यावेळचे सर्व मराठी दिग्गज कलाकार या चित्रपटात होते. सिंहासनमधील प्रत्येक पात्राची स्वतःची अशी एक गोष्ट आहे. मुख्यमंत्री म्हणून अरुण सरनाईक आपल्या जेवढे लक्षात राहतात तेवढाच पत्रकार दिगू टिपणीस म्हणून निळू फुले लक्षात राहतात आणि सगळ्यांचा लक्ष वेधून घेतात ते अर्थमंत्री विश्वासराव दाभाडे अर्थात डॉक्टर श्रीराम लागू. चित्रमहर्षी व्ही. शांताराम यांनी आपल्या पिंजरा या चित्रपटातून डॉक्टर श्रीराम लागू हे रत्न जगासमोर आणलं. पिंजरा हा पहिला मराठी रंगीत सिनेमा होता. वजनदार कथानक आणि सुरेल गाण्यांनी रसिक प्रेक्षकांना भुरळ घातली. या चित्रपटाने तत्कालीन सिनेमांचे सगळे रेकॉर्ड ब्रेक केले. हिंदी सिने निर्मात्यांनी या चित्रपटाची धास्ती घेतली. जोपर्यंत पिंजरा चित्रपटाचा बॅनर थिएटर समोरून खाली उतरत नाही तोपर्यंत नवीन सिनेमा रिलीज करण्याचं धाडस कुणीही केलं नाही. हा दबदबा होता पिंजरा या चित्रपटाचा.
अभिनेत्री संध्या शांताराम, निळू फुले, डॉक्टर श्रीराम लागू या चित्रपटाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जातात. मुळात नाटकाची पार्श्वभूमी असलेले डॉक्टर लागू नवखे असूनही या चित्रपटात इतर दिग्गजांसमवेत तोडीस तोड अभिनय करतात. पिंजरा या यशस्वी चित्रपटानंतर सुरू होते डॉक्टर श्रीराम लागू पर्व. नाटक इथे ओशाळला मृत्यू, Natsamrat, एकच प्याला, गिधाडे, हिमालयाची सावली, सूर्य पाहिलेला माणूस, हिंदी सिनेमा घरोंदा, मुकद्दर का सिकंदर, किशन कन्हैया, सरफरोश, लावारिस, देस परदेस, थोडीसी बेवफाई, देवता, मराठी चित्रपट पिंजरा, सामना, सिंहासन, भिंगरी, झाकोळ, मुक्ता या चित्रपटातील भूमिकांनी डॉक्टर श्रीराम लागू हिंदुस्थानच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. मराठी नाट्य आणि चित्रपटसृष्टी डबघाईच्या उंबरठ्यावर असताना या डॉक्टराने अभिनयाचा असा काही डोस दिला की हाऊसफुल आणि डॉक्टर श्रीराम लागू हे समीकरणच होऊन बसलं. आत्तापर्यंतच्या मराठी कलाकारात Natsamrat ही पदवी फक्त ह्या श्रीरामालाच शोभून दिसते. डॉक्टर श्रीराम लागू हे केवळ अभिनेते नव्हते, तर ते अभिनयाचं विद्यापीठ होते. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फिल्मी झगमगाट या सदरात आज Natsamrat डॉक्टर श्रीराम लागू यांच्याविषयी जाणून घेत आहोत. दिनांक 16 नोव्हेंबर 1927 रोजी सातारा येथे श्रीराम लागू यांचा जन्म झाला. वडील बाळकृष्ण लागू व्यवसायाने डॉक्टर होते. आपल्या दैनंदिन जीवनात व्यस्त असल्याकारणाने वडिलांनी जवळच्या सरकारी शाळेत श्रीरामचं नाव घातलं. पण इयत्ता चौथीतच श्रीराम लागू नापास झाले. मग वडिलांनी त्यांना भावे हायस्कूलमध्ये दाखल केले आणि यानंतर श्रीराम कधीच शिक्षणात मागे पडले नाहीत. त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयात आपलं कॉलेज पूर्ण केलं आणि पुढे BJ वैद्यकीय महाविद्यालयात डॉक्टरकीचे शिक्षण पूर्ण केले. शाळेत असताना अभिनय आणि श्रीराम यांचा दूरवरचा संबंध नव्हता. एकदा शाळेत त्यांनी एका नाटिकेत भाग घेतला होता, पण जेव्हा समोर बसलेले प्रेक्षक बघितले तेव्हा श्रीराम यांना दरदरून घाम फुटला. एकही संवाद त्यांना आठवेना.
पुढे मेडिकलला गेल्यावर मात्र नाटकाचं वेड त्यांच्या डोक्यात गेलं. ते अभिनय करू लागले. वडिलांना वाटत होतं की आपल्या श्रीरामने डॉक्टर व्हावं आणि आपला व्यवसाय पुढे सांभाळावा. पण श्रीराम यांचं नाटक वेड वाढतच गेलं. ते संधी मिळेल तिथे नाटकाचा प्रयोग करायचे. एकदा तर त्यांनी कॉलेजच्या मुलींना बायकांचा हळदी कुंकू समारंभ ठेवायला सांगितला आणि हळदी कुंकू आहे म्हणून नाटकाचा प्रयोग केला. <laughs> ही अशी भारावलेली माणसेच पुढे इतिहास घडवतात. वैद्यकीय महाविद्यालयात असताना त्यांनी आपले स्नेही भालबा केळकर यांच्यासोबत एक नाट्यसंस्था सुरू केली. 1950च्या दशकात त्यांनी कान, नाक, घसा या शस्त्रक्रियांचे प्रशिक्षण घेतले आणि पुण्यात 5 वर्षे काम देखील केले. पुढे कॅनडा आणि इंग्लंड येथे जाऊन प्रशिक्षण घेतले. टाबोरा, टांझानिया येथे वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. पण त्यांच्यातला कलाकार त्यांना स्वस्थ बसू देईना. पुरोगामी नाट्यसंस्था पुणे आणि रंगायन मुंबई यांच्यामार्फत रंगमंचावर श्रीराम यांनी काम सुरू केले आणि शेवटी 1969 मध्ये वैद्यकीय पदवीला कपाटात बंद करून श्रीराम लागू पूर्णवेळ नाट्य अभिनेता झाले. वसंत कानेटकर लिखित येथे ओशाळला मृत्यू या नाटकापासून त्यांनी सुरुवात केली. हे नाटक रंगभूमीवर प्रचंड हिट ठरलं. रंगभूमीचा इतक्या वर्षाचा वनवास संपवणारा हा श्रीराम जन्माला आला होता. पुढे कुसुमाग्रजांच्या नटसम्राटमधील अप्पासाहेब बेलवलकर या भूमिकेने डॉक्टर लागू हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आणि मराठी नाटकाला सुद्धा सुगीचे दिवस आले. हाऊसफुल हा बोर्ड नाट्यगृहाबाहेर लावला जाऊ लागला. केवळ अभिनयच नव्हे तर त्यांनी अनेक नाटकांचे दिग्दर्शन देखील केले. हिमालयाची सावली, एकच प्याला, गिधाडे, गारबो, कस्तुरी मृग अशा बऱ्याच गाजलेल्या नाटकांच्या दिग्दर्शनाची धुरा डॉक्टरांनी समर्थपणे पेलली. त्यानंतर पिंजरा, सिंहासन, सामना यासारखे चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीत यशस्वी ठरले. डॉक्टरांना हिंदीतही चित्रपटांची कमी नव्हती. पत, पैसा, प्रतिष्ठा त्यांच्या पायाशी लोळण घेऊ लागली. सौभाग्यवती दीपा लागू यांच्याशी विवाह करून डॉक्टरांनी सुखाचा संसार केला. या दोघांना तन्वीर नावाचा गोंडस मुलगा होता. पण नियतीला मात्र हे मान्य नव्हतं. एकदा मुंबईच्या लोकल ट्रेनमधून प्रवास करताना झोपडपट्टीतील मुलाने ट्रेनच्या दिशेने भिरकावून मारलेला दगड तन्वीरच्या डोक्यात वर्मी बसला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन तन्वीर मृत्युमुखी पडला.
लागू कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. डॉक्टर श्रीराम लागू यांचा तर देवावरचा विश्वासच उडाला. ते देवाला रिटायर करा म्हणाले. या काळात लोकांच्या रोषाला मात्र त्यांना सामोरे जावे लागले. पण डॉक्टर लागू आपल्या मतांवर ठाम होते. ते विज्ञानवादी विचारांचे होते. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्यासोबत त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीत देखील काम केले. पण डॉक्टरांना सामाजिकतेची जाणीव होती. अण्णा हजारेंना पाठिंबा म्हणून त्यांनी त्यांच्यासोबत 3 दिवस उपोषण केले. जेव्हा घाशीराम कोतवाल, सखाराम बाइंडर यासारख्या नाटकांवरून वाद उद्भवला तेव्हा डॉक्टर कलाकारांच्या आणि दिग्दर्शकांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहिले. सिने अभिनय क्षेत्रात वयाच्या 42व्या वर्षी डॉक्टरांचा प्रवेश झाला. त्यांच्या वाट्याला काही निवडकच भूमिका आल्या, पण त्यांच्या वाट्याला आलेल्या भूमिकांचं डॉक्टरांनी सोनं केलं. नटसम्राटमधील आप्पासाहेब बेलवलकरांची भूमिका त्यांनी केली. या भूमिकेतील एक वाक्य आहे, आम्ही फक्त लमाण, इकडचा माल नेऊन तिकडे टाकणारे. अर्थात लमाण म्हणजे मालवाहू कामगार. आपल्या अभिनय प्रवासात या तथाकथित लमाणाचे काम डॉक्टर लागूंनी विलक्षण निष्ठेने, जिद्दीने आणि सचोटीने केले. पुढे लमाण या नावाने डॉक्टरांनी आत्मचरित्र लिहिले. प्रसिद्ध अभिनेते नसरुद्दीन शाह म्हणतात, लमाण हे पुस्तक म्हणजे कोणत्याही नटासाठी अभिनयाचं बायबल आहे. आपल्या पडत्या काळात घरची सर्व जबाबदारी घेणाऱ्या आपल्या लहान भावाला डॉक्टरांनी लमाण हे पुस्तक समर्पित केले. घरोंदा या चित्रपटासाठी डॉक्टरांना हिंदीत फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. त्यानंतर मराठीत सर्व मानाचे पुरस्कार त्यांना मिळाले. आपल्या मुलाच्या स्मरणार्थ डॉक्टरांनी रूपवेध प्रतिष्ठान या संस्थेची स्थापना केली. या संस्थेमार्फत ज्येष्ठ रंगकर्मींना तन्वीर सन्मान हा पुरस्कार दिला जातो. दिनांक 17 डिसेंबर 2019 रोजी वयाच्या 92व्या वर्षी या नटसम्राटाने पुणे येथे अखेरचा श्वास घेतला. नाटक जगवणारा असा नटसम्राट ना या आधी कधी झाला होता, ना कदाचित पुढे कधी होईल. मराठी कलाकारात नटसम्राट ही पदवी केवळ ह्या श्रीरामाला लागू पडते. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नटसम्राट डॉक्टर श्रीराम लागू यांना मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.